Shree Samrajya News.
जन्मताच सौचालयात टाकलेला बाळ मध्यवर्ती रुग्णालयात, बेवारस बाळाला मिळणार बालकल्याण समितीचा सहारा. उल्हासनगर कॅम्प चार येथील सुभाष टेकडी परिसरात असलेल्या आम्रपाली नगर येथे एका वैरीण मातेनं आपल्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाला सार्वजनिक शौचालयात टाकून पळ काढला. परंतु एक महिला त्या शौचालयात गेली असता तिला लहान बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तिने बाळ रडत असलेल्या ठिकाणी गेली तेव्हा तिला धक्काच बसला. मात्र त्या महिलेने क्षणाचाही विलंब न करता त्या बाळाला उचलून ताबडतोब मध्यवर्ती रुग्णालयात नेऊन दाखल केलं. डॉक्टरांनी सुद्धा त्या बाळावर वेळीच उपचार केल्यानं त्या बाळाचा जीव आता भांड्यात पडलाय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्या मातेचा शोध घेत आहेत. दरम्यान रुग्णालयातील एस एन सी यू विभागातील उपचारासाठी दाखल असलेल्या बाळाला पाहण्यासाठी महिला व बालकल्याण समितीच्या अध्यक्षा राणी बैसाने व सदस्य ॲडव्होकेट मनीषा झेंडे यांनी जाऊन बाळाची चौकशी केली आहे. तर त्या बाळाला लवकरच रुग्णालयातून सुट्टी मिळाल्यावर त्या बाळाची देखभाल महिला व बालकल्याण विभागामार्फत घेणार घेण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया राणी बैसाने यांनी दिली आहे. सदर बाळ हे आम्रपाली नगरमध्ये आढळून आल्यानं व स्त्री जातीचं असल्यानं त्या बाळाचं नाव रुग्णालयातील डॉक्टर व परिचारिका यांनी आम्रपाली असं ठेवलंय. श्री साम्राज्य न्यूजसाठी सुरेश जगताप, उल्हासनगर.
समितीच्या वतीने जे अर्भक सापडलं होतं तिथे व्हिजिट केलेली आहे. कशा प्रकारे प्रोसेस पुढची होणार आहे बाळाची आणि संगोपन कशा प्रकारे आपण केलं करणार आहोत?
आम्ही बालकल्याण समितीचे सदस्य, मी अध्यक्ष, मॅडम सदस्य आहेत. काल हा उल्हासनगरमध्ये जो प्रकार घडला तर त्या अनुषंगाने आम्ही बाळाला भेटण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. पोलीस चोवीस तासाच्या आतमध्ये या बाळाला आमच्यासमोर प्रोड्यूस करतील. त्यानंतर त्या बाळाचं पुनर्वसन कशा पद्धतीने करायचं बालकल्याण समिती स एकत्रितरित्या सगळीच डिसिजन पुढे घेतले जातील. कुठल्या संस्थेमध्ये बाळाला ठेवायचं आहे, बाळाचं नाव काय ठेवायचं, हे सगळी जे आहे कलेक्टिव्ह डिसिजन बालकल्याण समिती स सदस्य आणि अध्यक्ष म्हणून घेतील.
मी डॉक्टरशी जी चर्चा केलेली आहे, तब्येत कशी आहे मुलाची आणि त्या असे प्रकार घडू नये यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
पण अशा प्रकारे जी.
बाळ आता एकदम स्टेबल आहे. डॉक्टरांशी आमची चर्चा झाली, पण ज्यावेळेस बाळ सापडलं त्यावेळेस अनहायजेनिक कंडिशनमध्ये बाळ असल्या कारणा कारणामुळे थोडीशी चिंता होती, पण डॉक्टरांनी चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि बाळ अत्यंत अत्यंत सुखरूप सुखरूप परिस्थितीमध्ये आहे. आणि इथून पुढे बाळाचं जे संगोपन आहे संस्थेमध्ये बाळ दाखल केलं जाईल आणि दोन्ही आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या संस्था आहेत त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने बाळाचं संगोपन यापुढे होईल आणि ते बाळ पुढे कशा पद्धतीने दत्तक प्रक्रियेसाठी पुढे पाठवलं जाईल ते बालकल्याण समिती मिळून ठरवेल.
अनेकांचे फोन येतात की बाबा दत्तक पाहिजे आम्हाला किंवा अनेक जण बोलतात, ती प्रोसेस कशा प्रकारे केली जाते?
नाही, सगळ्यांनी तर आधी डोक्यातनं हे काढून घेतलं पाहिजे की अशा पद्धतीने बाळ कोणी टाकून दिले आणि लगेच कोणीतरी उभं राहिलं आणि बाळाला आम्हाला द्या आणि ते लगेच देता येत नाही. तर ह्याच्यासाठी कारा गाईडलाईन्स ज्या असतात तर त्या फॉलो कराव्या लागतात. ज्यांना मूल हवं असतं ते त्यांनी कारा पोर्टलवर स्वतःला रजिस्टर करणं आहे. तर ह्या सगळ्या ज्या कायदेशीर प्रक्रिया प्रक्रिया आहे ते त्यांनी फुलफिल करणं गरजेचं आहे. त्यानंतर
मॅडम, अशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून बाल कल्याण विभागातर्फे कुठले अ, पाऊल उचलले जातात?
तसे तर कायदे बऱ्याच चांगल्या पद्धतीत कार्यरत आहेत, पण अवेअरनेस जो आहे किंवा जी लोकांना माहिती असणं गरजेचं आहे ती माहिती लोकांपर्यंत पोचलेली नाही आहे. तर अवेअरनेस होणं, जनजागृती ज्याला आपण म्हणतो, तर जनजागृती व्हावी असं त्या पद्धतीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न क म्हणजे करण्याचा प्रयत्न करू आम्ही.